AY Remix.
बोलतो तसाच वागतो,
या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री महोदय नाना भानगिरे यांना सन्मानित करत आहेत. वाढदिवसाच्या निमित्तानं, नानांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं नानांना या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आजच्या महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्याला उपस्थित राज्याचे आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी, उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटीलजी, नीलमताई गोरे, माधुरीताई मिसाळ, सुनील टिंगरे, सिद्धार्थ शिरोळे, मेधाताई कुलकर्णी आपल्या खासदार, रुपालीताई चाकणकर, दीपक मानकर, धीरज घाटे, संजय माशिलकर, नाना भानगिरे, किरण साळी, सुनील कांबळे, शरद सोनावणे, शिवाजीराव राहिले इकडे, शिवाजीराव आढळराव पाटील, मुरलीधर मोहोळ. व्यासपीठावर खूप लोक आहेत, त्यांची सगळ्यांची, मंगलदास, सर्वांचे सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते. मी बाहेर येताना पाहिलं, एवढीच गर्दी बाहेर पण आहे. म्हणजे मुरली आणि आपले चारही उमेदवार रेकॉर्ड ब्रेकने विजयी होतील अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी आहे. कारण जेव्हा कार्यकर्ता चार्ज होतो, हे आपल्या महायुतीचं वैशिष्ट्य आहे. महायुतीमध्ये आपल्या शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, RPI, Rasap अनेक आपले मित्रपक्ष आहे.
आणि सगळी ताकद जी आहे ही लोकसभा जिंकण्याच्या उद्देशाने कामाला लागलेली आहे. आणि एक वातावरण सगळीकडे आपल्याला पाहायला मिळतंय, एक महायुतीचं वातावरण आपण पाहतोय. खरं म्हणजे शिवसेना भाजपा युतीची जी आपली सुरुवात झाली गेले 25-30 वर्षापासून, बाळासाहेब ठाकरे असतील, श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी आणि